आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी आषाढी एकादशीचं व्रत अगदी मनापासून केलेलं असेल. बघा, आषाढी एकादशी दिवशी उपवास करण्याला महत्त्व आहे, व्रत करण्याला महत्त्व आहे. पण बघा, काही कारणांमुळे तुम्हाला उपवास जर जमला नाही आज करायला किंवा काही गोष्टी जमल्या नाहीत, तर तुम्ही आज रात्री झोपण्याच्या आधी तुमच्या घरामध्ये नक्की कापूरबरोबर या २ वस्तू जाळायला विसरू नका. कारण बघा, आषाढी एकादशीचा दिवस आहे, पवित्र दिवस आहे आणि या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये कापराबरोबर या २ वस्तू जाळल्या तर आपल्या कामामधले अडथळे जे आहेत ते नक्कीच या उपायामुळे दूर होतात. बघा, बऱ्याच दिवस आपण एखाद्या कामामागे लागलेलो असतो किंवा एखादं काम जे आहे ते पूर्ण होत नाही, खूप काही करून देखील ते काम अगदी शेवटाला येऊन थांबतं. अशा अनेक समस्या आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. किंवा बघा, आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये देखील अनेक प्रकारच्या समस्या, अडचणी येतात. घरामध्ये काही ना काहीतरी विचित्र गोष्टी घडत असतात. आणि बघा, आपल्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी समस्या या असतातच. पण अशा शुभ तिथी दिवशी जर आपण हा उपाय केला तर भविष्यकाळामध्ये येणाऱ्या अडचणी ज्या आहेत, संकट आहेत, तर ती दूर होतात. किंवा काही संकट येणार असतील तर ती वेळीच त्यापासून आपली सुटका होते. त्यामुळे अशा शुभ तिथी दिवशी, पवित्र दिवसांदिवशी आपल्याला हा उपाय नक्की करायचा आहे. या ज्या वस्तू आहेत त्या जर आपण एकादशीला घरामध्ये जाळल्या कापूरसोबत तर नक्कीच त्याचा संपूर्ण घराला फायदा होतो. नकारात्मक ऊर्जा ज्या आहेत त्या दूर होतात. त्यामुळे नक्की हा उपाय करा. हा उपाय कधी करायचा आहे तर तुम्ही संध्याकाळपासून 6च्या नंतर अगदी रात्री 12पर्यंत कधीही हा उपाय करू शकता. झोपण्याच्या आधी तुम्ही जरी केला हा उपाय तरीही चालेल, पण उपाय चुकवू नका, उपाय व्यवस्थित करा. अगदी साधा सोपा उपाय आहे, मी तुम्हाला सांगते. आणि जरी घरातील महिलेला अडचण असेल, करू शकत नसेल, तर इतर सदस्यांनी हा उपाय केला घरामध्ये तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आज संध्याकाळी पण तुळशीसमोर दिवा लावून घ्या. शुद्ध गाईच्या तुपाचा किंवा तिळाचा जो दिवा असतो, तिळाच्या तेलाचा, तो नक्की तुम्ही तुळशीसमोर लावायचा आहे. तुळशीची सेवा आज अवश्य करायची आहे. घरातलं वातावरण प्रसन्न करायचं आहे.
देवघरामध्ये पण सकाळ संध्याकाळ आज दिवा प्रज्वलित करायचा आहे. घरामध्ये कापूर जाळायचा आहे. यामुळे घरामधलं जे वातावरण आहे ते मंगलमय होतं, त्याचबरोबर प्रसन्नता वाढते. त्यामुळे आज संध्याकाळी देखील तुळशीसमोर देवघरातला दिवा प्रज्वलित करून घ्या. शक्य असेल तर गाय वासरूची जी रांगोळी आहे ती तुम्ही काढा मुख्य दरवाजाच्या बाहेर. त्याचबरोबर तुमच्या देवघरासमोर देखील तुम्ही अशा प्रकारे गाय वासरूची रांगोळी काढा, कारण त्याचे छाप मिळतात, तर छापने देखील तुम्ही हे काढू शकता रांगोळी. जर तुम्ही सकाळी काही केलेलं नसेल तर नक्कीच तुम्ही संध्याकाळी देखील या सेवा करू शकता किंवा या ज्या गोष्टी आहेत त्या करू शकता. त्याचबरोबर सकाळी तुम्ही उंबरठ्याचं लेपन केलेलं नसेल तर संध्याकाळच्या वेळेला देखील तुम्ही तुमच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन नक्की करून घ्या. मुख्य दरवाजावर हळदीने स्वस्तिक काढायला विसरू नका. देवघरामध्ये तुम्ही स्वस्तिक काढा. या गोष्टी केलेल्या नसतील तर तुम्ही आत्ता संध्याकाळी करू शकता. घरातल्या महिलेला शक्य नाही तर घरातील इतर व्यक्तींकडून तुम्ही करून घेतलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. तर बघा, या काही गोष्टी आहेत ज्या आपण आज आषाढी एकादशीला करायच्या आहेत. तुम्ही संध्याकाळपर्यंत देखील या गोष्टी करू शकता. आणि बघा, आता आपण बघूया की हा उपाय कसा करायचा आहे तुम्हाला. कापूर जाळणं घरामध्ये खूप महत्त्वाचं आहे. आपल्या घरामध्ये जेव्हा आपण कापूर जाळतो तेव्हा नकारात्मक शक्ती ज्या असतात त्या दूर होतात आणि घरामधल्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये कापराचा वास जो आहे तो पसरतो आणि आरोग्याच्या दृष्टीने देखील कापूर हा चांगला आहे. त्याचबरोबर घरातलं वातावरण मंगलमय बनवण्यासाठी कापूर हा वापरला जातो. आज देखील तुम्ही कापूर जो आहे तो जाळायचा आहे, कारण बघा, अशा शुभ तिथी दिवशी आपल्या घरामध्ये मंगलमय वातावरण असणं तितकंच महत्त्वाचं असतं. तर आता बघूया की हा उपाय कसा करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला मातीचं भांडं लागेल किंवा तुम्ही मग स्टीलची एखादी डिश घ्या, ताम्हण घेतलं तरीही चालेल, काही हरकत नाही. आता देवघरासमोर तुम्ही बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर आता त्या ताम्हणामध्ये आपल्याला कापूर ठेवायचा आहे. 4-5 कापराच्या वड्या तुम्ही त्यामध्ये ठेवू शकता. साधा वापरा कापूर किंवा भीमसेनी असेल कापूर तर तो तुम्ही वापरू शकता. त्या कापराच्या जवळ शेणी ठेवायची आहे, म्हणजे जी गौरी असते तर ती ठेवायची आहे. अगदी छोटासा गौरीचा तुकडा जो असतो तो आणला तरी चालेल किंवा आपण शेणी म्हणतो, अगदी छोटासा आणला तरीही चालेल. खूपच मोठी शेणी असावी असं काही नाही.
तर असा छोटासा शेणीचा तुकडा आणायचा आहे, तिथे ताम्हणामध्ये ठेवायचा आहे. आता शेणी जिथे आहे तर त्यावर एक कापूर तुम्ही ठेवा. आता हे प्रज्वलित करायचं आहे तुम्हाला. आधी कापूर बरोबर आधी शेणी जी आहे तर ती प्रज्वलित करायची आहे आणि ते प्रज्वलित व्हायला लागलं की त्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहेत, हे लक्षात घ्या. पांढरे तीळ इथे टाकणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये तूप टाकायचं आहे. गाईचं तूप असेल तर ते टाका किंवा घरातलं कोणतंही तूप असेल तर त्यामध्ये तुम्ही टाकायचे. आणि त्याचबरोबर यामध्ये आपल्याला 2 चांगल्या फूल असलेल्या लवंगा टाकायच्या. बस एवढंच टाकायचं आहे. हे जळत असताना तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता किंवा तुम्हाला ते येत नसेल तर तुम्ही ते ऐकू शकता किंवा मग तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकता. काहीही यापैकी तुम्ही करू शकता. बघा, आज एकादशीचा दिवस आहे, आषाढी एकादशीचा दिवस आहे. घरामध्ये कापूर बरोबर शेणी, त्याचबरोबर जे तीळ आहे ते प्रज्वलित करणं किंवा कापराबरोबर ते जाळणं खूप महत्त्वाचं आहे. शेणीमध्ये पंचमहाभूतांचा समावेश असतो, त्यामुळे ज्या कोणत्या गोष्टींचा तुमच्या घराला, कुटुंबाला त्रास होतोय, मग त्या कोणत्याही गोष्टी असतील तर त्या गोष्टी ज्या आहेत, त्या शक्ती ज्या आहेत, वाईट शक्ती, त्या आपल्या घराबाहेर होतात किंवा त्या नष्ट होतात. आता नष्ट का होतात? जेव्हा आपण घरामध्ये आषाढी एकादशी दिवशी किंवा एकादशीच्या दिवशी अशा प्रकारे शेणी कापूरबरोबर प्रज्वलित करत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये तो धूर पसरत असतो आणि तो जो सुवास आहे त्यामुळे ज्या काही दृश्य अदृश्य शक्ती आहेत, ज्या अतृप्त आहेत किंवा असंतुष्ट आहेत, त्या त्या वासानेच संतुष्ट होतात आणि त्या आपल्या घरातून निघून जातात. कारण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, गाई जे असते तर गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव असतात आणि गाईचं शेण म्हणा, गोमूत्र म्हणा, हे आपण पवित्र कार्यामध्ये वापरतो आणि जिथे गाईच्या शेणाचा, गोमूत्राचा वापर केला जातो तिथे कुठल्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा तग धरू शकत नाही. जेव्हा आपण अशा प्रकारे शेणी आपल्या घरामध्ये कापुरासोबत जाळतो तेव्हा तो जो सुवास सगळीकडे पसरतो त्या सुवासामध्ये सात्विक लहरींचं खूप जास्त प्रमाण असतं, त्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये सात्विकता खूप जास्त प्रमाणामध्ये वाढते आणि ज्या नकारात्मक शक्ती असतात तर त्या आपल्या घरामध्ये या सात्विक वातावरणामध्ये तग धरू शकत नाहीत किंवा ज्या काही असंतुष्ट अशा दृश्य अदृश्य शक्ती असतात तर त्या देखील या सात्विक सुवासाने आपल्या घराच्या बाहेर जातात किंवा त्या संतुष्ट होतात आणि आपल्या घरातून त्या निघून जातात. त्याचबरोबर बघा, यामध्ये आपण पांढरे तीळ, त्याचबरोबर गाईचं तूप वापरतोय, यामुळे देखील आपल्या घरामधलं वातावरण सात्विक बनतं. जे दोष असतात तर ते दूर होतात. आणि आषाढी एकादशीचा दिवस आहे, त्यामुळे पांढरे तीळ यामध्ये नक्की आपल्याला वापरायचे आहे. लवंगामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, तो सुवास माता लक्ष्मीला आकर्षित करतो. त्यामुळे नक्की या ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही आपल्या घरामध्ये त्या जाळायच्या आहेत. आता हे सगळं जेव्हा प्रज्वलित होतं तेव्हा तुम्ही घरात पण हा धूर पसरवू शकता. त्याचबरोबर तुमच्या उंबरठ्यावर देखील हा धूर जो आहे तो पसरवू शकता. तर नक्की तुम्ही अशा प्रकारे कापूरसोबत या 2-3 वस्तू ज्या आहेत त्या जाळायच्या आहेत. यामध्ये शेणी महत्त्वाची आहे. शेणी, पांढरे तीळ आणि जे तूप आहे ते अवश्य यामध्ये टाका. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय आज रात्री करता येईल.